युवकांची संख्या झपाट्याने वाढते. आम्ही म्हणतो की भारत हा तरुणांचा देश आहे, परंतु या तरुणांच्या देशामध्ये युवकांच्याच हाताला काम भेटत नाही. मला वाटतं युवकांनी आता एकत्र येऊन, आता आमच्या पत्रकार परिषदेमध्ये निलेश दादांनी सांगितलं की बाळासाहेबांचं स्वप्न आहे की महाराष्ट्रामध्ये एक हजार इंडस्ट्रियल आम्हाला तयार करायचे आहेत. मला वाटतं हे जर तयार करायचे असतील तर हे भाषणामधून तयार होणार नाही, रॅल्यांमधून तयार होणार नाही, आंदोलनामधून तयार होणार नाही. हे स्वप्न जर आम्हाला अस्तित्वात आणायचं असेल तर आम्हाला एक आणि एकच पर्याय आहे, तो पर्याय आहे मतदानाचा, तो पर्याय आहे सत्तेचा. या गोष्टी आम्ही समजून घेतल्या पाहिजे. आमच्या पोरांनी आजपर्यंत आंदोलन केली, आमच्या पोरांनी आजपर्यंत झेंडे उचलले, आमच्या पोरांनी आजपर्यंत भाषणं केले, आमच्या नेत्यांनी आजपर्यंत भाषणं केले. आम्ही म्हणतो की तू काय करतो, पोरगा म्हणतो आम्ही चळवळ करतो. अरे चळवळ करून बाबासाहेब गेले छप्पन साली, छप्पन पासून दोन हजार वीस उगवलं. आम्ही चळवळींमध्ये मग्न राहिलो, झेंडे उचलण्यामध्ये मग्न राहिलो, भाषण ऐकण्यामध्ये, भाषण करण्यामध्ये मग्न राहिलो, परंतु सत्तेचे गणित आम्ही कधी समजून घेतले नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये इथल्या असणाऱ्या वंचितांना सत्तेच्या खुर्चीत बसवायचं गणित जर कोण्या नेत्याला कळलं असेल तर तो नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांचा विचार घेऊन आम्ही तुमच्या पुढे बोलतोय. हे गणित आम्हाला जर जुळवायचं असेल, आता सरांनी सांगितलं की आम्ही समूह जोडण्याचे कामं करतोय, आमचंही तेच काम आहे दादा. युवक आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला खोटं वाटत असेल तर आमच्या या स्टेजवरती बसणारे निलेश विश्वकर्मा जे विश्वकर्मा समाजातून येतात, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की प्रस्थापित असणारे सगळे पक्ष, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असतील, बीजेपी असेल, सेना असेल आणि तत्सम कोणत्याही पक्ष, कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी हा मायक्रो ओबीसी गटातून नाही आहे. आम्ही तर मायक्रो ओबीसी गटातून सरळ सरळ प्रदेश अध्यक्ष पद त्या समूहाला बहाल केला. म्हणजे ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे की आम्ही इथे असणाऱ्या प्रत्येक समूहाला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. इथं आमचे राठोड सर बसले, बंजारा समाजामधून येतात, त्यांच्या तांड्यावरती आम्ही गेलोय. समाजाची परिस्थिती जी नाही तीच आहे. इथल्या असणाऱ्या राष्ट्रवादीनं, इथल्या असणाऱ्या काँग्रेसनं त्यांची फक्त मतं घेण्याचे काम केले, परंतु त्यांना न्याय देण्याचं काम केलं नाही. रविकांत रविकांत राठोड सारख्या माणसाला आज महाराष्ट्राच्या प्रदेशावरती काम करायची संधी दिली आणि लोकसभेला स्टार प्रचारक म्हणून फिरवण्याची संधी बाळासाहेब आंबेडकरांनी बंजारा समाजाच्या माणसाला मिळवून दिली आहे. हे आमचं यश आहे. आम्हाला अनेक धनगर सोडून गेले, आजपर्यंत धनगर आरक्षणाचा तिढा सुटला नाही. इकडून तिकडे कोलांट उड्या मारायचं काम धनगरांच्या नेत्यांनी केलं, परंतु अनेक आले अनेक गेले, परंतु जाणाऱ्यांची पर्वा न करता येणाऱ्यांची पर्वा केली. आणि ऍडव्होकेट सचिन झोरेंसारखा माणूस जो माजी न्यायाधीश आहे, त्या माणसाला आज प्रदेशावरती काम करायची संधी बाळासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. म्हणजे मंचावर तुम्ही जर बघितलं तर मंचावरती विश्वकर्मा आहेत, मंचावरती धनगर आहेत, मंचावरती बंजारा आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे बाळासाहेबांची मेळावा झाला होता, आदिवासी समूहानं तो मेळावा घेतला होता सर. आणि त्या मेळाव्यामध्ये एक प्रतिमा म्हणून त्या मेळाव्याचं उद्घाटन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी एकलव्याचा तुटलेला अंगठा जोडून केलं होतं. तो उद्घाटनाचा सोहळा भावनिक होता, जो एकलव्याचा अंगठा द्रोणाचार्यांना कापून घेतला होता. इथल्या व्यवस्था इथल्या व्यवस्थेने द्रोणाचार्याला उभं राहू दिलं नव्हतं, इथल्या व्यवस्थेने द्रोणाचार्याच्या विद्येला स्वीकारलं नव्हतं. बाळासाहेब आंबेडकरांनी एकलव्याचा अंगठा जोडून इथं असणाऱ्या क्रांतीला सुरुवात केली. मला वाटतं फक्त मूर्तीचा अंगठा जोडून बाळासाहेब थांबले नाहीत, तर त्या अंगठ्याला खऱ्या अर्थानं अंकुश वेताळसारखा जालन्याचा भूमिपुत्र प्रदेश कमिटीमध्ये घेऊन त्या समूहाला सुद्धा न्याय देण्याचं काम बाळासाहेबांनी केलं आहे. आणि म्हणून
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आणि म्हणून युवक आघाडीच्या या मेळाव्यामध्ये बोलत असताना तुम्हा सर्व युवकांना हात जोडून विनंती आहे की प्रदेश कमिटीमध्ये काम करत असताना सर्व समूहांना न्याय देण्याचं काम सध्या बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. आणि म्हणून तुमची आमची जबाबदारी आहे, तुमचं आमचं काम आहे. इथल्या असणाऱ्या बौद्धांना तर आम्हाला सांगायचीच गरज नाहीये, कारण आम्ही पाण्यासाठी सुद्धा संघर्ष केलाय. तर येणाऱ्या असणाऱ्या सत्तेसाठी, येणाऱ्या असणाऱ्या राजकारणासाठी आमच्या संघर्ष रक्तात आहे. परंतु आता आम्ही मोठा भाऊ म्हणून या सगळ्यांना भूमिका स्वीकारून सर्व समूहांना एकत्रित करून लढा उभारण्याची गरज आहे. इथे असणाऱ्या सरकारनं, राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, युवकांच्या बाजूला कोणीच नाहीये. आमचा आदिवासी तरुण पायल तडवी सारखी तरुणी जी डॉक्टरेट होती, डॉक्टर होती, त्या पायल तडवीला आत्महत्या प्रवृत्त करायला लावणाऱ्या व्यवस्थेला त्यांच्यावरती कोणतेही गुन्हे दाखल केलेले नाही.